दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पहिला श्रावण सोमवार दिवशी विलासनगर येथील श्री सिद्धेश्वर मंदिर येथून भव्य कावड यात्रा काढून शेकडो हजारोंनी जल्लोष व्यक्त केला. महाकाल सरकार मेरी महाकाल सरकार हे गीत डीजेवर निनादात शेकडोंनी आपला आनंद साजरा केला. मेसिकॉल जीन येथे महाआरती करून प्रसाद वाटप करण्यात आले. श्रावण महिन्याच्या निमित्ताने पहिल्या सोमवारी शिवभक्तांनी कावड यात्रा काढून बमबम भोलेचा अभिषेक केला. कावड यात्रेदरम्यान शेकडो भाविकांनी महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार अशी गीते व भजन गात विलासनगरात असलेल्या मोसीकॉल जीन येथून सिद्धेश्वर महादेव मंदिरात पोहोचलेत, जिथे महाआरतीनंतर भाविकांनी श्रद्धेने प्रसाद घेतला. स्थानिक विलासनगर येथील श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरातर्फे सोमवारच्या पूर्वसंध्येला कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. महादेवाच्या जयघोषात भोळे भक्तांनी रात्रभर पायी चालत नांदुरा नदीतून पाणी आणलेत. सकाळी या पवित्र पाण्याने महादेवाला अभिषेक करण्यात आला. अभिषेक करण्यापूर्वी कावड यात्रेची नगर यात्रा काढण्यात आली. यात्रेत विठ्ठल रुक्मिणीची आकर्षक झाकी सादर करण्यात आली. शिवभक्त हातात भगवे झेंडे घेऊन नाचत होते आणि बमबम भोलेचा जयघोष करत होते. महिलांनी आवारात रांगोळी काढून शिवप्रतिमेचे पूजन करून कावड्यांचे स्वागत केले. यावेळी पारंपरिक पिवळ्या रंगाच्या साड्या परिधान करून परिसरातील महिला मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. बम भोलेचा जयघोष करत यात्रेचे भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. कावड यात्रेत संकुलातील नागरिकांनी ठिकठिकाणी खिचडी प्रसादाचे वाटपही केलेत.